राजा शिवराय. रयतेचा राजा शिवराय आला उद्धाराया, दुःख साराया, प्रजेचा झाला प्रतिपालक, प्रजेचा झाला प्रतिपालक, प्रजेचा झाला प्रतिपालक. जसा अर्जुनाचा कृष्ण चालक, रणनीतीचा होता मालक, रणनीतीचा होता मालक, रणनीतीचा होता मालक. महाराज, 16-17 वर्षाचं वय महाराजांचं, पण स्वराज्याची संकल्पना होती. आणि अशा वेळेला सवंगड्यांना घेऊन राजे घोड्यावरती मुलखामध्ये फेरफटका मारायला लागले. आणि मुलखामध्ये फेरफटका मारत असताना एक निर्वाणी हाक त्यांच्या कानावर पडली. काय हाक होती? राजा थांबा, राजा थांबा. कोण होता तो? एक 80 वर्षाचा म्हातारा राजाची घोडदौड बघून हाक मारतोय, राजा थांबा, राजा थांबा. ही हाक राजांच्या कानावर पडली. दौडत असलेल्या घोड्याची गती मंदावली. आवाजाच्या दिशेने मागे वळून पाहिलं, तोवर साठी उलटलेला, घामाघूम झालेला वृद्ध महाराजांच्या दिशेने धावत येऊ लागला. आणि जवळ येताच महाराजांचे पाय धरले आणि बोलू लागला, राजा, राजा न्याय करा, राजा न्याय करा. राजा कुंभारानं शेत खाल्लं, राजा राखणदाराला चोरी केली, राजा राखणदाराला चोरी केली हो, सगळं संपलं राजा, मी उद्ध्वस्त झालो रे, मी संपलो. रडत असणाऱ्या वृद्धाच्या खांद्याला धरून महाराजांनी उभं केलं आणि विचारू लागले, बाबा रडू नका, शांत व्हा, काय घडलंय ते सविस्तर सांगा मला. त्यावेळेला ते वृद्ध बाबा बोलू लागले, राजा, बाबा, राजा काय सांगू तुम्हाला, पाटलाच्या हाती रांजे गाव, बाबाजी राव पाटलाचे नाव सांगतो तुम्हाला, आजवरी मिळाली ना शिक्षा. आजवरी मिळाली ना शिक्षा.
बाबा, घडलंय काय? राजा ऐका, गेले असता लेक पानोट्याला आब्रूवर घाला, त्यानं घातला काळा झाला. गेली आब्रू वाळवणी जीवन कोणी त्या पाटलानं माझ्यावरती अति, माझ्या मुलीवरती अतिप्रसंगी केला आणि हे तिला सहन न झाल्यामुळे तिनं स्वतः आत्महत्या केली. राजा, तुम्ही न्याय निवाडा करा. राजा, तुम्ही न्याय निवाडा करा. आणि अशा वेळेला स्त्रियांना माय भगिनी समान माझ्या राजांचा क्रोध अनावर झाला. जवळ असलेल्या यसाजीला हुकूम केला, यसाजी, आत्ताच्या आत्ता जाऊन त्या पाटलाला आमच्या समोर हजर करा. आणि अशा वेळेला हे ऐकतात यसाजीने घोड्यावरती टाच मारली आणि पाटलाच्या वाड्यावर जाऊन पोहोचले आणि पाटलाला सांगितलं, हो पाटील, राजांचा हुकूम आहे, राजांनी तुम्हाला गडावरती बोलावलाय. पण तो मगरूर पाटील काय म्हणतोय? ए, अरे कोण राजा? ज्याचा बाप आदिलशहाच्या दरबारात मुजरा करतो त्याचं पोर आणि राजा? अरे असं कोणी बी उठून राजा व्हायचं नसतं म्हणा. आम्ही या गावचं पाटील आहोत, वतनदार आहोत. आम्हाला कोण बी काय बी बोलू शकत नाही. आम्ही करू ती पूर्व दिशा आणि बोलू तो आदेश असतो या. जा पळ, सांग तुझ्या राजाला येत नाही म्हणून. हे ऐकताच यसाजीला राग आला आणि यसाजी म्हणतोय, पाटील, पाटील, राजाचा हुकूम नाही म्हणून तुला जित्ता सोडतोय, नाहीतर आत्ताच्या आत्ता तुझी गर्दन समशिरीने कलम केली असती. पण राजाचा हुकूम नाही म्हणून तुला जित्ता सोडतोय. पुन्हा यसाजी गेल्या पावली परत आले, घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. पुन्हा राजाने सांगितलं की आहे तसा घेऊन या त्या पाटलाला. आणि मग पाटलाला जखडबंद करून राजांपुढे उभं केलं. पण पाटलाची मस्ती जिरली नव्हती. पाटील म्हणतोय, ए, ए, अरे सोडा मला. अरे का आणलं आम्हासनी इथं? अरे सोडा म्हणतोय ना. अरे पाटील आहोत आम्ही, पाटील आहोत आम्ही. असं ऐकल्याच्या नंतर राजांनी पाटलांकडे बघितलं आणि बोलू लागले, काय तुम्ही आणि पाटील? अरे रयतेच तुम्ही रक्षक झाले भक्षक लाज तुम्हाला. रयतेच तुम्ही रक्षक झाले भक्षक लाज तुम्हाला.
जशी भवानी समजतो आम्ही माता स्त्रियाला, ती महिषासुर मर्दिनी जशी देवाला, तशी घरची लक्ष्मी बहुमान पुरुषाला. लक्ष्मी जिथे सुखात तिथे दिन रात सोन्याची वाट. पेटल रावण. स्त्रियांना माय भगिनी समान. माझ्या राजाचा क्रोध अनावर झाला आणि पाटलाला सांगतोय, पाटील, अरे ज्या स्त्रीला आम्ही माय भगिनी समान मानतो, जिला देवीचा अवतार मानतो, त्या स्त्रीवरती तुम्ही अतिप्रसंग केला. पाटील, तुम्हाला शिक्षा झाल्याशिवाय राहणार नाही. त्यावेळेला पाटलांच्या चूक लक्षात आली. पाटील म्हणतो, राज, राज, माफ करा राज.